अण्णा, नाव सांगा तुमचं.
मी मोरडेवाडीचा रहिवासी, शंकर अण्णा मोरडे.
बरोबर.
या ठिकाणी आज प्रचाराचा नारळ फोडला. धनेश भाऊ मोरडे, मोनिका बाणखेले. मोनिका बाणखेले नगराध्यक्ष पदासाठी आहे आणि ह्या नगर सदस्यासाठी आहे. हा, तर ते दोघं जण पण उत्करू आहेत, म्हणजे ते काम करणारी माणसं आहेत.
तुमच्या प्रभागात आता कोण, 11 मधून कोण आहे आता?
11 मधून धनेश भाऊ आणि मोनिकाताई.
हा, मग त्यांच्या माध्यमातून काय कामं झाले 11?
आता त्यांच्या काय माध्यमातून त्यांनी वळसे पाटील आणि शिवाजीदादा आढळराव यांच्या कागदपत्री पूर्तता करून बरीचशी कामं केलेली आहे. रस्त्याचं काम केलं, शेडचं काम केलं, गटाराचं काम केलं. तर मग याला का आता बाजीराव मोरडे समजा तर दोन बारा संधी दिलेली आहे लोकांनी. मग आता धनेश भाऊला एकदा संधी द्यावा ना. आणि मोनिकाताई आता नगरपंचायत नवीन तयार झालेली आहे. मोनिकाताई सुनील बाणखेले हे त्याची पत्नी आहे. मग सुनील बाणखेले सुद्धा काम करणार आहे, माजी सरपंच आहे. याला सुद्धा याच्या बायकोला का संधी देऊ नये?
कामं करतील त्या
हा, दोघंच्या दोघे कामं करतील आणि दादा किंवा वळसे पाटला का कागदाची पूर्तता करून ही कामं करणारी माणसं आहेत. यांना सगळ्या लोकांनी आता नारळ फुटीत होतो. वाडीमध्ये बहुतेक माणसं, मोठा समाज जमला. आम्ही कळमजाईच्या मातेच्या तिथं नारळ फोडला. नारळ फोडीत असताना त्यांनी सगळ्या जणांनी मिळून त्याला त्या हात मिळवला. हात मिळून त्यांचं सांगितलं का बा ह्यावेळेस धनेश भाऊ तुला संधी देऊ, मोनिकाताई तुला पण संधी देऊ. आणि दोघंच्या दोघे हुतकरी माणसं आहेत.
म्हणजे तुम्ही आता त्यांच्याच पाठीशी उभे राहणार?
हा, ते आता मोरडेवाडीमधून आम्ही असं ठरवले आणि आमच्या पक्षाचा माणूस आहे ना धनेश भाऊ, आमच्या पक्षाचा आहे. दिलीप वळसे पाटील किंवा आढळराव या पक्षाचा माणूस आहे. आम्ही त्याच्याच मागे उभं राहणार.
वाडीचा तुमचा काय ठराव झाला का?
हा?
वाडीचा काय?
वाडीचा ठराव आता वाडीमध्ये जेवढे जेवढे आहेत ना कार्यकर्ते, हे वळसे पाटलाचे, वळसे पाटलाचे जेवढे कार्यकर्ते एवढे तेवढे झाले भाऊन मोनिकाताईच्या मागे उभं राहणार. मग या टायटात या सगळ्यांनी विचार करावा, ह्या दोघांना हुतकरू माणसं आहेत, यांना संधी द्यावा आणि पक्षाचं काम करून घेणारी माणसं आहेत. कागदपत्री पूर्तता करतात, हे करतात. पण आता धनेशबद्दल जर सांगायचं म्हणलं तर हा एकदम मायाळू. कोणा मी तो आतापर्यंत कधी कोणाला हे नाही बोलला. सगळ्या सगळं नैतिक संबंध, सगळ्याचं चांगले संबंध आहेत आणि तो चांगला बोलणारा पोरगा आहे. त्याला सगळ्या लोकांनी मिळून त्याला संधी द्यावा. का नको संधी द्यायला? का नको संधी द्यायला? का तर होतकरू माणूस आहे, त्याचं ते काय असेल त्याची दादा वळसे पाटलाकडे जाऊन कामं करतो. कामं करू नये पण कोणतं काय अडीनडीला काय झालं कोणाला तर तिथं हजर राहणार. कोणतं काही सुखदुःखात सहभागी होतो.
सुखदुःखात सहभागी.
मग त्याच्याकरता धनेश भाऊचा सगळ्यांनी विचार करावा आणि त्याला मग मतदान करून बहुमताने त्याला विजय करावा.